नमस्कार मित्रांनो, आज आपण एक पवित्र, चैतन्यदायी आणि शुभ विषय घेऊन आलो आहोत. आपल्या घरामध्ये तुळशीचं झाड नसेल तर आजच ते लावण्याचा निश्चय करा. कारण तुळशी ही फक्त एक साधं झाड नाही, ती आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि अध्यात्म घेऊन येते. कदाचित काही लोकांना वाटत असेल, झाड लावून काय फरक पडतो? मात्र आज या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, तुळशीचं झाड नसल्याने आपल्या घरावर कोणत्या नकारात्मक गोष्टींचा प्रभाव पडतो आणि तुळशीचं झाड लावल्याने कोणकोणते चमत्कार घडतात. तुळशीचे आध्यात्मिक महत्त्व. हिंदू धर्मात तुळशीला माता किंवा देवीचं स्थान दिलं गेलं आहे. श्रीमद भागवत, विष्णुपुराण आणि स्कंदपुराण यामध्ये तुळशीचे अनंत महत्त्व सांगितलं आहे. कुठल्याही पूजेत तुळशीची पानं नसतील तर ती पूजा अपूर्ण समजली जाते. तुळशीचे रोप हे घरातील वातावरण शुद्ध करतं, नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि घराला पावित्र्य बहाल करतं. जे घरामध्ये तुळशी ठेवतात तिथं दुष्ट शक्तींचा वावर होत नाही, ग्रहदोष शांत होतात आणि मानसिक शांती मिळते. घरात तुळशीचं झाड नसल्यानं काय घडतं? जर तुमच्या घरात तुळशीचं झाड नसेल तर तुम्ही जाणत नसाल. कधी कधी निराशा, अडचणी, आजारपण, पैशांची चणचण का वाढते? कारण घरात तुळशी असली नाही तर घराचं आध्यात्मिक कवच नष्ट होतं. ज्या घरात तुळशी नसते तिथं वास्तुदोष सहज निर्माण होतात. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, घरातील लोकांमध्ये भांडणं होतात, थकवा, आळस वाढतो, वाईट सवयी लागू शकतात. यासाठी तुळशी लावणं ही फक्त एक परंपरा नसून जीवनाला शुद्धतेकडे नेणारी सवय आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन. वास्तविक तुळशीचं झाड ऑक्सिजनचं उत्तम स्रोत आहे. तुळशी दिवस रात्र ऑक्सिजन निर्मिती करतं. हे झाड हवा शुद्ध करतं, रोगजंतू नष्ट करतं, प्रदूषण कमी करतं. शास्त्रज्ञांनी संशोधनातून सिद्ध केलं की तुळशीचं झाड घरात असेल तर वातावरणातील विषारी घटक कमी होतात, सर्दी, खोकला, ॲलर्जीपासून संरक्षण मिळतं, मेंदूला शांती मिळते, ताणतणाव कमी होतो. म्हणून आरोग्याच्या दृष्टीने तुळशीचं झाड प्रत्येक घरात असणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात तुळशीचं स्थान. वास्तुशास्त्र सांगतं, घराच्या ईशान्य दिशेला किंवा उत्तर पूर्व दिशेला तुळशीचं रोप लावावं. या दिशेत तुळशी ठेवली तर घरात शुभ ऊर्जा वाढते. जर घरात वास्तुदोष असतील किंवा आर्थिक संकट असेल तर तुळशी रोप लावल्याने हळूहळू सकारात्मक बदल होतात. तुळशीची दररोज पूजा केली, पाणी घातलं, दीप लावला तर दारिद्र्य दूर होतं, घरात लक्ष्मीचं वास होतं, घरातील आजारी लोकांना बरे होण्यास मदत मिळते. तुळशीची पूजा कशी करावी? तुळशीला दररोज स्वच्छ पाणी घालावं. सकाळी अथवा संध्याकाळी तुळशीला दीप लावावा. तुळशीला चंदन लावून हार अर्पण करावा. तुळशीच्या मुळाशी थोडं दूध आणि गंगाजल घातल्याने विशेष पुण्य लाभतं. कधीही रविवार, अमावस्या आणि संक्रांतीला तुळशीला पाणी घालू नये. हे नियम पाळल्यास तुळशीचं झाड प्रसन्न होतं. तुळशी लावताना घ्या या गोष्टींचं भान. तुळशी नेहमी कुंडीत किंवा चौथऱ्यावर लावा. माती हलकी आणि सेंद्रिय असावी. दर 15 दिवसांनी माती सैल करा. उन्हात ठेवणे आवश्यक आहे. तुळशीचं झाड कोमेजू देऊ नका. तुळशीची उपयुक्तता. एक, औषधीय गुणधर्म. तुळशीची पाने सर्दी, खोकला, ताप, ॲसिडिटी आणि पचनाच्या तक्रारींवर उपयुक्त आहेत.
2. मानसिक शांती. तुळशीचं रोप घरात असेल तर वातावरणात सकारात्मकता निर्माण होते. 3. रोगप्रतिकार शक्ती वाढते. दररोज तुळशीची 3 ते 5 पाने खाल्ल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते. 4. आर्थिक समृद्धी. तुळशीची पूजा केली तर घरात धनसंपत्ती वाढते. मित्रांनो, जर आजवर तुमच्या घरात तुळशीचं रोप नसलं तर आजच लावण्याचं ठरवा. तुळशी लावली म्हणजे केवळ एक झाड नाही, ती आपल्या जीवनात शुभतेचा, भक्तीचा, आनंदाचा आणि आरोग्याचा साक्षात्कार घडवते. तुळशीच्या कळ्यांत विष्णूचा वास असतो. तुळशीचं पान म्हणजे जीवनाचं वरदान. त्यामुळे घरामध्ये तुळशीचं झाड लावा आणि आपल्या आयुष्याला मंगलमय बनवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. तुळशीच्या झाडाबद्दल लोकांमध्ये जागरूकता पसरवा. चॅनेल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, "मी तुळशी लावली."